मी तुम्हाला अळूच्या पानांची वडी दाखवली, ती वडी आपण फ्राय केलेली बघितली. आता आपण रशातली वडी करायची. आपण वाटण केलं त्या दिवशी तुम्हाला वाटण दाखवलं परवा, तर वाटण आपण काढून ठेवलं आहे बघा. मी हे डब्यात का फ्रीजमधून काढून ठेवलं आहे आधीच. आता ही रशाची, माझा सूनबाई तळलेली त्यांना आवडत नाही, तळलेलं ऑइल आहे म्हणून त्या खात नाही, त्यांना रशाची वडी आवडते. आता ही रशाची वडी बघा, त्यासाठी काय लागेल फोडणीसाठी आपल्याला दोन तीन लसूण, कढीपत्ता, कांदा, टॅमॅटो, लाल तिखट, चवीनुसार मीठ, हिंग आणि राई. आता आपलं तेल तर टोप तर तापलेलं आहे आपलं व्यवस्थित, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. थोडंसं तेल टाकून घेऊया आपण एक चमचा. आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन लसूणाच्या तुकडे टाकले. दोन लसूण होती ती व्यवस्थित बारीक मी चेचून घेतलेली आहे, ती लसूण टाकली आपण फोडणीला. एक चमचा राई टाकली. आपली राई व्यवस्थित तडतडले, त्याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग टाकायचं फोडणीला. थोडंसं हिंग टाकलं, कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, व्यवस्थित हलवून घेऊया आपण याला. याला व्यवस्थित आपण हलवून घेऊया आधी. व्यवस्थित आपला कांदा झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण हळद टाकायची. व्यवस्थित हळद टाकून घेतली आपण. लाल तिखट टाकूया, दोन चमचे लाल तिखट टाकलं आणि एक मिरचीचा तिखा लाल कलर येण्यासाठी एक चमचा तिखा लाल टाकला, मिरची पावडर. व्यवस्थित हलवून द्यायचं आपण. त्याच्यात टॅमॅटो टाकायचं.
दोन सेकंदासाठी आपण हे वाफवून द्यायचे. कांदा व्यवस्थित, टोमॅटो कांदा व्यवस्थित झालेला आहे. आता त्याच्यात आपण जो च आपण वाटण करून घेतलेला होता तो वाटण एक चमचा टाकायचं. हा थोडासा होता तर परत एक चमचा आपण असं दीड चमचा वाटण मी टाकलेलं आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये पाणी नसल्यामुळे तो सुका वाटण असतो आपला, त्यामुळे तो दोन दीड ते दोन चमचे भरपूर वाटण होतं आपलं त्याच्यामध्ये. बघा, वाटण थोडा वेळ आपण शिजून देऊया. ते मसालाही व्यवस्थित शिजलेला आहे हा. हे बघा, व्यवस्थित तेलही सुटतंय. आता त्याच्यामध्ये आपण एक ग्लास पाणी ओतूया. हे बघा, एक ग्लास पाणी ओतलं. आपल्याला जेवढा वडीमध्ये रस्सा पाहिजे तसं पाणी ओतायचं. तर मी एक ग्लास टाकून बघितलं आधी, मग आपल्याला कमी वाटलं तर आपण परत तो एक ग्लास पाणी त्याच्यामध्ये ॲड करूया. कसं वाटतंय कलर? बारीक गॅसवरती आपण कढई आलं ठेवलं आहे त्याला व्यवस्थित, त्याला उकड आला की आपण त्याच्यामध्ये पाणी वाटलं तर टाकायचं, नाही तर मग आपल्या ज्या वड्या आहेत आळूच्या त्या टाकू टाकायच्या त्याच्यात. आपल्या रशाला व्यवस्थित कड आलेला आहे. आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया त्याच्यामध्ये. थोडंसं कमी असेल तरी चालेल आपल्याला, असं तर नंतर खाताना वाटलंच कमी आहे तर आपण ॲड करू शकतो, पण जास्त झालं तर भीती वाटते मला. आपला रस्सा व्यवस्थित बघा झालेला आहे. त्याच्यात अजून थोडं पाणी पण आपण टाकू शकतो बघा व्यवस्थित. आता आपण पाणी थोडंसं नावाला पाणी टाकूया त्याच्यात. बघा, थोडंसं पाणी टाकलं आहे, व्यवस्थित शिजला मसाला आपला रस्सा का त्याच्यामध्ये आपण आपल्या ह्या कापलेल्या वड्या आहेत, हे बघा ह्या कापून ठेवल्यात वड्या, त्यात आपण रशामध्ये टाकूया. आपला मस्तपैकी रशाला उकळ आलेला आहे. हे बघा, मस्त उकळ आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण ह्याच्या तुकड्या कापून ठेवल्यात आळू आळूवडी, ती टाकायची याच्यात. गॅस बारीकच ठेवायचं, गॅस मोठा नाही करायचं. एक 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 असे अलगद आपण रशामध्ये सोडून द्यायची.
अशी सोडल्यावर आपण थोडंसं हलवायचं त्याला आणि दोन ते तीन सेकंदासाठी आपण त्याला उकळ येऊन द्यायची, जास्त ठेवायची नाही, अशीच ठेवायची. बारीक गॅसवरती दोन ते तीन सेकंदासाठी ठेवायची आणि गॅस बंद करायचा. आपली अळूवडी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली वरून मी. हे बघा, व्यवस्थित गॅस बंद केला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नेम मला कमेंट बॉक्समध्ये पाठवा. हे आम्ही थोडीशी राहिली होती तिची शॅलो फ्राय केली. हे बघा, कशी वाटली रेसिपी नक्की सांगा मला आणि thank you.